नमो बुद्धाय. Migar Mata या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तुम्ही कधी विचार केला आहे का, आपण जगाला आपल्याला कंट्रोल करण्याची संधी देतो? कामाच्या ठिकाणी सहकार्याचा एखादा शब्द आणि तुम्हाला लगेच राग येतो. ट्रॅफिकमध्ये अडकल्यावर तुमची चिडचिड होते. एक टेक्स्ट मेसेज आणि तुमचा लगेच पारा चढतो. ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला डिवचण्याचं काम करतात आणि तुम्ही त्याला रिॲक्ट करण्याऐवजी काही करू शकत नाहीत. पण खरी ताकद ही रिॲक्ट होण्यामध्ये नाही, तर शांत राहण्यामध्ये आहे. विश्वास बसत नाही ना? बुद्ध म्हणतात की दुःख हे सत्य आहे, पण दुःखी व्हायचे की नाही हे आपल्या हातात आहे. बुद्ध म्हणतात की जळणारे कोळसे समोरच्याला फेकून मारणाराचे जसे हात भाजून निघतील, तसेच राग करणाऱ्याचा राग त्याला त्रास देईल. हे सर्व कसे थांबवता येईल हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्ही जाणून घ्याल की रिॲक्ट न करता आपण कशा प्रकारे विचारपूर्वक respond करू शकतो. प्रामाणिकपणे विचार करा. एखादी घटना घडून गेल्यानंतर आपण त्याला रिॲक्ट करत बसत नाही का? ती घटना एकदाच घडते, पण आपण त्याला मनामध्ये पुन्हा पुन्हा आठवत असतो, त्रास करून घेत असतो. मनाला दिलेले विचारच आपल्याला वापस मिळतात. घरामध्ये कोणीतरी रागात काहीतरी म्हणतो आणि तुम्ही लगेच त्याला उत्तर देता. त्यानंतर काही तास तुम्ही अस्वस्थ असता. ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला त्रास देत आहेत. चांगल्या गोष्टी घडल्या की खुश राहता आणि मनाविरुद्ध घडली की रागवता. तुमचे खुश असणे किंवा अस्वस्थ असणे हे जगावरती डिपेंड आहे. तसे न करता तुम्ही विचारपूर्वक शांत राहणे निवडा. कुठे रिॲक्ट करायचे ते ठरवा. यालाच बुद्धांनी सजगता म्हटले आहे. हे केवळ आध्यात्मिक नाही तर रोजच्या जीवनात कामी येणारे आहे. चला तर मग अजून खोलात जाऊन हे समजून घेऊ. त्यासाठी काही उपाय आहेत. उपाय क्रमांक 1, सर्वप्रथम एक गैरसमज दूर करून घ्या की रिॲक्ट न करणे म्हणजे दुबळेपणा नाही, ती तर तुमची ताकद आहे. लक्षात घ्या, ज्यावेळेस तुम्ही रागराग करत चिडचिड करता त्यावेळेस पूर्ण दिवस तुमची आंतरिक शक्ती खर्ची पडते. तुम्हाला मानसिक थकवा जाणवतो, त्याचा तुमच्या शरीरावरती परिणाम होतो. तुम्हाला शांत झोपसुद्धा लागत नाही. या उलट जेव्हा तुम्ही रिॲक्ट करत नाहीत त्यावेळेस तुमची मानसिक ऊर्जा वाया जात नाही, मन शांत राहते, तुम्ही प्रसन्न मनाने काम करता. याचाच अर्थ रिॲक्ट न केल्याने तुम्ही मनाची ऊर्जा वाचवता. हे स्पष्टपणे जाणून घेतल्याने तुम्ही सजग होता. ही सजगता दररोजच्या जीवनात आणा. कोणत्या गोष्टीने तुम्हाला त्रास होतो ते पहा आणि त्याला रिॲक्ट करण्याऐवजी 5 सेकंदाचा पॉज घेऊन विचारपूर्वक प्रतिसाद द्या.
तुम्ही ज्या वेळेला पॉज घेता तेव्हा घडलेली घटना आणि तुमचे मन यांच्यामध्ये अंतर तयार करता, जी एक सोनेरी संधी निर्माण करते. अशा वेळी काय निवडायचे हे आता तुमच्या हातात असते. एक चांगला प्रतिसाद किंवा वाईट प्रतिसाद आता तुमच्या मर्जीवरती अवलंबून असते. ह्या मानसिक ताकदीचा तुम्ही अनुभव घ्या. उपाय क्रमांक 2, प्रत्येक घटनेच्या नंतर विचार करा की तुम्ही त्याला कसा प्रतिसाद दिला, त्यामुळे तुमच्या मनावरती काय परिणाम झाला, तुम्ही रिॲक्ट न केल्याने तुमचे मन कसे शांत झाले, तुम्ही विचारपूर्वक रिॲक्ट केल्याने गोष्टी कशा सोप्या झाल्या. लक्षात ठेवा, काळजी, चिंता, राग यामुळे तुम्ही नेहमी कटू परिस्थितीला आकर्षित करीत होतात. आता तुम्हाला नव्या संधी आणि चांगले अनुभव येत आहेत. तुम्ही मानसिक पातळीवरती सक्षम झाला आहात. तुम्ही एखाद्या ताकदवर सैनिकाप्रमाणे आहात, ज्याला त्याची ताकद कळाली आहे आणि जो शांत आहे. उपाय क्रमांक 3, ज्याप्रमाणे सैनिक हा रोज व्यायाम करतो त्याचप्रमाणे तुम्ही मनाचा व्यायाम करा, ध्यान करा. रोज दिवसातले किमान 10 मिनिट स्वतःच्या श्वासावरती लक्ष एकाग्र करा. यालाच आनापान सती असे म्हणतात. यामुळे तुमचे मन शांत होण्यास मदत होईल आणि तुम्ही तुमच्या भावनांना सजगपणे जाणून घेऊ शकाल. हे ध्यान कसे करायचे याचे व्हिडिओ तुम्हाला सहज यूट्यूबवरती मिळून जातील. उपाय क्रमांक 4, तुमच्यामध्ये आलेला बदल हा इतर लोकांमध्ये सुद्धा यावा यासाठी प्रार्थना करा. कारण राग करणारे लोक हे खरे तर त्रासलेले असतात, त्यांचे मन अस्वस्थ असते हे तुम्ही जाणता. विश्वास ठेवा, जेवढे चांगले विचार तुम्ही दुसऱ्यांसाठी कराल त्यापेक्षा जास्त चांगले तुमच्यासोबत घडेल. तुमच्या मनाच्या शांतीमध्ये दिवसेंदिवस वाढ होईल, ज्याने तुम्हाला एक सुखी समाधानी आयुष्य जगायला मदत होईल. तर कशी वाटली ही माहिती? ह्या व्हिडिओला लाईक करा, ज्याने यूट्यूब अल्गोरिदम हा व्हिडिओ अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवेल आणि त्यांचेही ह्या बुद्ध विचाराने भले होईल. धन्यवाद.